भिगवणपासून फक्त चार किलोमीटर अंतरावरती शेती आहे सुंदर. आणि जर ही शेती तुम्हाला घ्यायची असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला कॉल करा आणि या जमिनीचे एक एकराचे मालक व्हा, बागायतदार व्हा. जमीन फुल बागायत आहे. जमीन भिगवण सोलापूर हायवेपासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे, तुमच्या बजेटमध्ये आहे. याचा रेट आहे ओन अँड ओनली फक्त एकोणतीस लाख रुपये एकर. याच्यामध्ये थोडासा फार निगोशिएबल होऊ शकतो. सत्तावीस अठ्ठावीस लाखापर्यंत यांना ऑफर आली होती, पण शेतकऱ्यांनी ही ऑफर मान्य केलेली नाही. त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा विचार करून तुम्ही घर सोडा आणि शेती लवकरात लवकर विचार करा आणि छोटा शेतकरी व्हा आणि आपलं तुमचं आयुष्य हिरवगार बनवा, सुजलम सुफलम बनवा. एकच वादा, आपला वादा. नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आसपास अशी काही मोठी लोकवस्ती आहे, मोठे मोठे बंगले आहेत, बागायतदारांची मोठे मोठी केळीची बाग आहे, मोठे बंगले आहेत आणि अशा प्रकारे आपल्या शेतीला मोठा असा प्रशस्त रोड आहे आणि शेतीतला आतला रोड आहे. रोहित दादा पवारांच्या कारखान्याला जाणारा हा ऊस आहे. ऊस नुकताच तोडलेला आहे आणि हा ऊस आपला चालला आहे शेटफळच्या कारखान्यावरती. आणि ह्या जमिनीला जमीन आहे टोटली एक एकर. समोरचा बांध आपण जर खाली बघितलं, झूमिंग करून तुम्ही जर पाहिलं मित्रांनो, झूमिंग करून जर पाहिलं तर तुम्हाला अशा प्रकारे खाली एक पाण्याचा भाग दिसेल. तर तिथून त्याच्या पलीकडे जे आहे झाडी वगैरे, तिथं आपली नदी आहे. नदीवरनं तीन इंची पाण्याचं लिफ्ट आहे आणि पाचची मोटर आहे. तुम्ही ही शेती एक एकराची फुलपणे बागायत करू शकता आणि एक एकराला हे पाणी भरपूर झालं. हे सामायिक लिफ्ट आहे, दोघा जणांमध्ये लिफ्ट आहे. आसपास अशी काही लोकवस्ती आहे, समोरचा ऊस आहे. टोटली या जमिनीला माझ्या मते एकशे दहा फुटाचा फ्रंट आहे. एक एकर जमीन, छोटा शेतकरी होऊ शकता. लोकवस्ती ही आपल्या क्षेत्राच्या जवळ आहे. अशा प्रकारचा डांबरी आहे आणि ही आसपास अशी शेतकऱ्यांची मोठी केळीची बाग आहे. केळीला पण चांगली फळं आहेत आणि असं आसपास आपल्या शेतीच्या आसपास अशा प्रकारे मोठी केळीची बाग आहे, मोठा डांबरी आहे आणि इथून आपण मोठ्या राशन रोडला जाऊ शकता. हे आपल्या भिगवणच्या आसपासचं भीमा नदीचं मोठं पात्र आहे आणि कायमस्वरूपी याला उन्हाळ्यामध्ये पण एवढंच पाणी असतं. उजनी धरणाला जाऊन मिळलेली ही भीमा नदी आहे. आपल्या समोर आहे मोठा भिगवण ते राशीन महामार्ग आणि याच महामार्गापासून आपलं ते एक एकर फक्त दोन किलोमीटर अंतरावरती आतमध्ये आहे.